नाशिकमध्ये पर्यावरण संस्थेने 2015 साली नागरिकांच्या हातून 10,000 रोपे लावून घेतली. यासाठी मुहूर्त निवडला जागतिक पर्यावरण दिनाचा. मृत जंगल जिवंत करण्यासाठी वन विभागाच्या मदतीने नाशिककरांना हाक दिली आणि या हाकेवर नाशिककरांनी उत्स्फूर्तपणे धाव घेत वनमहोत्सव साजरा केला. 10,000चे लक्ष्य असताना 11,000 रोपट्यांची लागवड अवघ्या 11 तासात झाली. येत्या काही महिन्यात नाशिककरांचे देवराईचे स्वप्न पूर्णत्वास येणार असल्याचा विश्वास उपक्रमाचे प्रमुख व संस्थेचे अध्यक्ष शेखर गायकवाड यांनी Lokmatशी बोलताना व्यक्त केला.
लागवडीच्या अतिरेकामुळे इथे जी मृत जंगलं तयार व्हायला लागलीत, तर त्याच्याकडे मी लोकांचं मला म्हणजे प्रबोधन करायचं. मृगजळ आहे ते तुमचं पूर्ण जैविक विविधता राखण्यासाठी ते किती फेल झालेलं आहे, म्हणजे किती त्याचं निरुपयोगी आहे. तर ह्या दृष्टीने मी लोकांना जाणीव करून देण्यामागचा पण माझा उद्देश होता. आपण हा परिसर जो बघतात तर इथे आम्ही मागच्या 5 जूनला म्हणजे 2015 5 जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त ही जी देवराई करण्याचा जो संकल्प योजला, तर त्या 5 जूनला आम्ही इथे 10,000 लोकांकडनं 10,000 वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि नाशिककरांनी त्या दिवशी एवढं भरभरून प्रतिसाद दिला की ह्या ठिकाणी 14 ते 15 हजार लोक जमा झाले होते आणि त्या दिवशी 11,000 वृक्ष लागवड झाली. त्यासाठी आम्ही गेले दीड महिना अगोदरचा तयारी करून ठेवलेली होती की ह्या परिसराला आधी जे आपल्याला वृक्ष लागवडीनंतर ज्या काही काळजी घ्यायच्या आहेत आणि पाण्याचं जे नियोजन असलं पाहिजे त्या दृष्टीने आम्ही आधीच सर्व गोष्टींची मी योजना करून ठेवलेली होती. आणि क्रेडाईने आम्हाला त्याच्यामध्ये सहकार्य केलं. 1.5 किलोमीटरचं कंपाऊंड करण्यासाठी जी सुरुवातीची जी मदत गरजेची होती ती त्यांनी केली.
या वनमहोत्सवाला 18 महिने उलटले असून लावलेली 11,000 रोपे सध्या चांगलीच बहरली आहेत.
nashik शहरात नव्हे तर जिल्ह्यात, जिल्ह्यात नव्हे तर राज्यात पहिल्यांदाच वन विभाग आणि आपलं पर्यावरण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने वनमहोत्सवाचं आयोजन केलं गेलं. लोकसहभागातून पर्यावरणपूर्व वृक्षांची लागवड करणे हा यामागील उद्देश होता. तब्बल नागरिकांचा प्रतिसाद जो मिळाला, तब्बल 10,000हून अधिक नागरिक, विविध संस्था, शालेय संस्था, त्यांचे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झाले आणि बघता बघता अवघ्या 7 तासांमध्ये 11,000 पर्यावरणपूरक रोपट्यांची लागवड या माळरानावरती झाली. आपण बघू शकता की या ठिकाणी दीड वर्षांमध्ये, दीड वर्ष झालेलं आहे लागवडीला आणि दीड वर्षामध्ये तब्बल सर्वच वृक्ष बहरलेली आहे. या रोपट्यांचं रूपांतर एका लहान वृक्षामध्ये झालेलं असून जवळजवळ बहुतांशी रोपट्यांनी झाडांचं रूप धारण केलेलं आहे.